आता आपण कुंभ राशीकडे वळतोय. कुंभ राशीच्या व्यक्तींना तुमच्या मनामध्ये ज्या ज्या कल्पना आहेत, विचार आहेत, असं व्हावं असं जे वाटतंय ते या महिन्यात घडणार आहे. प्रवासाच्या दृष्टीने महिना चांगला, तीर्थयात्रेच्या, परदेश प्रवासाच्या. आणि ज्याला संधी मिळते, जे कला, संगीत, नाट्य या क्षेत्रात जे लोक आहेत त्यांना यश मिळणार. आणि या महिन्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडणार. तुम्ही तुमच्या कामाचा, व्यक्तिमत्वाचा, विचारांचा ठसा आपल्या सगळ्या कामावर उठवणार आहात. तुम्हाला एवढं यश या महिन्यात लाभणार आहे की तुम्ही कल्पना केली नाही. नोकरीत तर बढती निश्चित आहे आणि या महिन्यात आर्थिक लाभाचं प्रमाण बऱ्यापैकी वाढणार आहे. एका बाजूला गुरु त्या व्यवसायावर पाहतोय, कर्मावर पाहतोय, दहाव्या स्थानावर पाहतोय आणि तिथेच बरेचसे ग्रह आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण महिना शासकीय कामाला चांगला आहे, प्रॉपर्टीला चांगला आहे. तुम्हाला नवीन घर घ्यायचं असेल, वाहन घ्यायचं असेल, त्याच्याकरता हा महिना चांगला आहे. राजकारणात तुम्ही असाल, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात तुम्हाला प्रतिष्ठा मिळेल, मान सन्मान मिळेल, नावलौकिक मिळेल. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रामध्ये संपर्क वाढणं, लोकांचे कॉन्टॅक्ट येणं, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि तुमच्या विचारामध्ये भर पडणं, योग्य विचार मिळणं, योग्य दिशा सापडणं, योग्य मार्ग सापडणं आणि भरपूर तुम्ही यश मिळवू शकाल. हा महिना त्या दृष्टीने चांगला आहे. आणि तुमची वाढ जी आहे व्यापाराची, व्यवसायाची, ती वाढणार आणि नोकरीमध्ये तुमचं प्रभुत्व राहणार आहे. राजकारणात तुमचं प्रभुत्व राहणार आहे, समाजकारणात प्रभुत्व राहणार आहे. तुम्ही म्हणाल ती दिशा अशा पद्धतीचा हा महिना आहे. तेव्हा प्रवास करणं, तीर्थयात्रा, परदेश प्रवास याचे योग येणं आणि कलेच्या वेगवेगळ्या क्षेत्रातले जे लोक आहेत, वृत्तपत्र असेल, प्रसार माध्यमं असतील, लेखक असाल, कलावंत असाल, त्यामध्ये यश मिळणं, ज्वेलर्स, साडी सेंटर, कलावंत, प्रॉपर्टी या सगळ्या क्षेत्रात यश मिळणं, या क्षेत्रात आर्थिक लाभ होणं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाचा ठसा, एक अतिशय मानसिक वैचारिक एक ताकद, एक बळ एक तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे तुमची गाडी योग्य दिशेनं आणि अतिशय स्पीडमध्ये या महिन्यात गाडी चालणार आहे. तुम्ही कोणतीही अडचण न येता तुमचा महिना व्यवसायात चांगला जाणार आहे, नोकरीत चांगला जाणार आहे आणि तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात आहात त्या त्या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. तुम्हाला अपूर्व यश मिळेल. तुम्ही ज्या यशाची कधी कल्पना केली नाही, जे काही आपल्याला प्राप्त होतंय, आपल्या पदरात पडतंय, त्याची कधी अपेक्षा केली नाही, इतक्या चांगल्या गोष्टी या महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तीत घडणार आहेत. हे जे भविष्य आहे हे सर्वसामान्य आहे, सर्वसाधारण लोकांचं आहे. तुम्हाला व्यक्तिगत पत्रिका जर पाहिजे असेल तर या ठिकाणी संपर्क साधून बघू शकता आणि मग तुम्हाला या ठिकाणी या आम्हाला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट्स असेल तर पाठवा.